श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना, शुभ सकाळ. चला, आज आम्ही पावभाजी बनवणार आहे. त्यासाठी आमच्या दिदीने इथे साहित्य काढून घेतलेलं आहे. तिची चालली बटाट्यावरची साल काढण्याचं काम. साहित्य पण दाखवते तुम्हाला काय काय घेतलेलं आहे ते. आणि आमच्या मम्मीचं बघा काय चालू आहे. <laughs> तिला थंडी वाजते, त्यामुळे तिने कानाला बांधलेला आहे आणि ती आम्हाला बघते आम्ही काय करतोय ते. चहा पाणी आमचा झालेला आहे. चला, आता आम्ही बनवतो पावभाजी. पावभाजीसाठी भाज्या घेतलेल्या आहे. मीडियम आकारामध्ये 3 टोमॅटो, बटाटे, फ्लावर, शिमला मिरची, गाजर, वाटाणा. दीदीने बरीच तयारी करून घेतलेली आहे. पावभाजीमध्ये बटाटा आपण उकडून पण घालू शकतो, पण मी सर्व भाज्या एकत्र घातल्या. बटाट्यावरची साल काढून घेतली. गाजर होते, गाजरावरची पण साल काढून घेतली. पावभाजीमध्ये आपण बीट टाकले तर भाजीला कलर खूप छान येतो आणि चवीला भाजी पण खूप छान लागते. यामध्ये श्रावणी जो घेवडा मिळतो तो पण टाकतात, पण माझ्याकडं आता नाही आहे, त्यामुळे मी नाही टाकत. पावसाळ्यामध्ये तो मिळतो, या दिवसामध्ये शक्यतो मिळत नाही. सर्व भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या व कुकरमध्ये शिजायला टाकल्या. गाजरावरची पण मी साल काढून घेतली. गाजर माझ्याकडे शिल्लक होते, त्यामुळे मी गाजर पण टाकून दिले. खूप दिवसापासून ते फ्रीजमध्ये तसेच होते. किचन वट्यावरती आज तुम्हाला थोडासा पसारा दिसत असेल, पण असं जर आपण काही बनवायचे म्हणले तर पसारा हा होतोच. सर्व भाज्या कापून झाल्यानंतर दीदीने किचन वट्यावर जो काही पसारा होता तो सर्व आवरून घेतला. तिची मला बरीच मदत होते आहे. छोटे मोठे कामं ती अशी करत असते. कुकर आपला झालेला आहे. कुकर एका साईडला ठेवून दिला व दीदीने पूर्ण किचन वाटा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर ती सूर्यदेवाला पाणी घालण्यासाठी तांब्या भरून घेऊन गेली. तुम्हाला दिसत असेल. रोज सकाळी उठली की ती सूर्यदेवाला नमस्कार करते व पाणी घालते. संध्याकाळची दिवाबत्ती पण ती घरी करत असते आणि इथं पण करते आहे. आईला म्हटलं तू पण पावभाजी खा, तर ती नको म्हणते. ती म्हणते तुम्ही तुमचं काही पण करून खा, मला भाकर आणि भाजी याच्याशिवाय तिचं जेवण होत नाही. ती चपातीसुद्धा खात नाही. घरी पण तिला एक भाकर करावीच लागते. इथं मी ज्वारीची भाकर बनवते. एक चपाती खात नाही माझी आई, त्यामुळे तिला एक ज्वारीची भाकर बनवते.
आणि तिच्यासाठी भाजी पण टाकलेली आहे, इथं दाखवते तुम्हाला. भाजी बारीक गॅसवरती छान शिजती आहे. हे बघा, याला आमच्याकडे सागऱ्या म्हणतात, काही काही भागामध्ये ढिंगऱ्या पण म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा ताईंनो. भाजी छान झालेली आहे. आता मी भाजीचा गॅस बंद करते आणि भाकर बनवून घेते. पावभाजी पण आपली शिजलेली आहे, कुकर गार होतोय. आमच्या दीदीने बरीच मदत केली. स्वयंपाकाचे जे भांडे होते ते तिने घासून घेतले आणि किचन वाटा पण स्वच्छ करून दिला. चला पटकन भाकर बनवते. मला परातीमध्ये थापूनच भाकर येते. हातावर पण भाकर करतात, पण मला तशी भाकर येत नाही. परातीमध्ये थापून भाकर मला येते. तुम्हाला जर हातावरची भाकर येत असेल ताईंनो तर मला नक्कीच सांगा. मी शिकण्याचा प्रयत्न करते, पण मला ती भाकर कधी आलीच नाही, त्यामुळे मी परातीवरतीच भाकर थापते. थापून भाकर पण छान होती आणि हातावर आपण जी भाकर करतो ती पण छान होती. चवीला हातावरची भाकर खूप छान लागते असं माझी आजी म्हणायची. मला खूप पातळ भाकर करण्याची सवय आहे, त्यामुळे मी पातळ भाकर केली, पण आमच्या आईला खूप जाड भाकर लागते, कारण गावाकडं जाड भाकरी करतात. कुकरमध्ये आपण ज्या पावभाजीच्या भाज्या शिजवलेल्या होत्या त्या आपल्या छान शिजलेल्या आहे. कुकरचे झाकण काढले. भाज्या पण तुम्ही बघू शकता किती छान शिजलेल्या आहे ते. आमच्या दीदीचं चाललेलं आहे सर्व भाज्या मॅश करण्याचं काम. जाळबुळाच्या पातेल्यामध्ये भाजीला फोडणी छान बसते, पण मी कढईमध्येच भाजीला फोडणी देणार आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकली, जिरं टाकलं. जिरं मोहरी छान तडतडल्यानंतर खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आलं लसूण टाकलं व गुलाबी रंग येईपर्यंत परतलं. आलं लसूण परतल्यानंतर त्यामध्ये कश्मीरी लाल मिरची पावडर 2 चमचे टाकली, 1 चमचा साधा मिरची पावडर टाकली. आम्ही तिखट खूप जास्त खातो, त्यामुळे मी जास्त मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. मिरची पावडर परतल्यानंतर त्यामध्ये पावभाजी मसाला टाकून दिला व 2 ते 3 मिनटं परतला. मला घट भाजी ठेवायची होती, त्यामुळे मी जास्त पाण्याचा वापर केलेला नाही. आपल्याला जर पातळ भाजी हवी असेल तर आपण थोडे पाणी जास्त टाकायचे. पावभाजी छान तयार झालेली आहे. एका साईडला इथं तव्यावरती पाव पण गरम करून घेते. कांदा, कोथिंबीर, लिंबू छान कापून घेतलेला आहे. चला या तुम्ही पण ताईंनो छान छान अशी गरमागरम पावभाजी खायला.
घरातले सर्व काम झाल्यानंतर आम्ही पाव भाजायला घेतले. पाव भाजण्यासाठी मी बटरचा वापर केलेला आहे, पण दीदी बटर किंवा तूप असलं काही खात नाही, त्यामुळे तिला बटरचा वाससुद्धा सहन झाला नाही. तिच्यासाठी परत तिने पाव भाजायला घेतले व तेलाचा वापर केला, कारण ती तूप खात नाही किंवा बटर पण खात नाही. गरम गरम पाव भाजून झाल्यानंतर दीदीला जेवायला दिले, मुलांना पण जेवायला दिले व नंतर मी पण जेवायला घेतले. तोपर्यंत आमच्या आईने जी स्वयंपाकाची राहिलेली भांडी होती ती सर्व घासून घेतली व मांडून पण ठेवली. ठेव ना याच्यावर, ठेव ना, सरोटा राहू दे. चमचे घे लागले तर. त्यानंतर आम्ही थोड्या गप्पा मारल्या. आता आम्ही निघालोय खाली पार्किंगला. छान कळ्या आल्या याला, दोन तीन दोन तीन फुलं निघायला लागले रोज. आम्ही आलेलो होतो कोरफड घेण्यासाठी. वरती जी कोरफड होती मी ती बऱ्याच दिवसापासून खाली लावण्यासाठी काढून ठेवली होती आणि लावलीच नाही, तरी पण बघा ती अजून जिवंत आहे आणि पूर्ण सुकून गेलेली आहे. आता परत आम्ही तिला लावणार आहे कुंडीमध्ये. केवढा आहे बघू दीदी.
हा मग तोडू द्या.
झाडाला आम्हाला एक सीताफळ सापडले, आता आम्ही ते तोडतोय. हे बघा.
पकडा, झूम करा.
अजून आहे का बघ. बघितले आम्ही सीताफळ, पण त्याला एकच सीताफळ होतं आणि जे आहेत ते छोटे आहेत, ते काय आम्ही तोडले नाही. एकच सीताफळ घेऊन आम्ही आता निघालोय वरती. कशाला येऊन बसलाय बोक्या? खाऊ पाहिजे तुला? काय पाहिजे? म्याऊ बघा कशी लाळत आली.
बघ म्याव.
दीदीजवळ पण म्याऊ छान राहायला लागली. तिच्यासारखं मागे लागती, मला बाहेर सोड. तिची पण ओळख झालेली आहे. संध्याकाळचा स्वयंपाक झाला. आई आल्यामुळे आमचे जेवण पण आता लवकरच होते. सर्व मिळून आम्ही जेवण केले. जेवणाचे व स्वयंपाकाचे संध्याकाळचे काही मी शूट घेतले नाही, म्हणजे एवढं लक्षातच नाही आलं. आणि इथं चालल्या आहे गप्पा. यांच्या छान गप्पा रंगलेल्या आहे. आम्ही फक्त ऐकतो आहे. आमच्या दिदीने बघा एवढी भांडी घासली. आता किचन ओटा मी स्वच्छ करून घेणार आहे, कारण दिवसभर तिने 3 ते 4 वेळा खूप भांडे घासले. आता पण जेवणाची जी भांडे होते ते तिनेच घासले, स्वयंपाकाचे पण तिनेच घासले. भांडे घासले. आता मी किचन ओटा स्वच्छ करून घेते, कारण तिला काही एवढं जमणार नाही आणि एवढं काम नको पण वाटतं तिला. खूप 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 भांडे होते, ते तिने सर्व घासले. आजचा ब्लॉग इथंच संपवते ताईंनो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. परत भेटू उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, धन्यवाद.